आणि सावंतवाडीच्या जनतेचं प्रेम आहे, तिथल्या मतदारांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे सतत चार वेळा आमचा विजय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अगदी आमचं सरकार स्थापन झाल्यापासून खूप काम केलेलं आहे. आणि हे करत असताना लोकसभेमध्ये जे खोटं परसेप्शन सेट केलं गेलं त्याला चोख उत्तर त्यांनी पुढच्या काळामध्ये दिलं. अनेक चांगल्या योजना आणल्या, लोकांची मनं जिंकली आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्र एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायला लागला. त्याला अजितदादासुद्धा आमच्यामध्ये सामील झाले आणि एक चांगलं इक्वेशन हे आमच्या सरकारचं आहे आणि हे सरकार जनतेला न्याय देऊ शकेल असा एक विश्वास सरकारने निर्माण केला. त्याच्यामुळे एकतर्फी आणि एकसुटी विजय या सरकारला मिळालेला आहे. आमच्या जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर आदरणीय नारायण राणे साहेबांचं अनेक वर्षांचं नेतृत्व आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केलं, केंद्रीय मंत्री म्हणून काम केलं आणि आम्ही सुद्धा मंत्री म्हणून दोन वेळा मंत्रिमंडळात काम केलेलं आहे. ज्यावेळेला दोघं आम्ही एकत्र येतो आणि पालकमंत्र्यांची साथ मिळते त्यावेळेला निश्चितपणे एक चांगला असा बदल या जिल्ह्यामध्ये घडून घातलेला आहे. ते मतदारांच्या लक्षात आलं, मतदार आमच्यावर राहिले. अनेक जे युवक आमचे फळी आहे ज्याच्यामध्ये संजीव सारखा तरुण माजी नगराध्यक्ष आहे, लखमराजेंसारखे राजघराण्याचे सुपुत्र आहेत, महेश आमचे सारंग यांच्यासारखा एक उत्कृष्ट त्या ठिकाणी संघटन कौशल्य असलेला तरुण नेता आहे, मनीष दळवींसारखे जिल्हा बँकचे अध्यक्ष आहेत ज्यांनी उत्कृष्ट काम केलं, आमच्या जिल्हा प्रभाकर सावंतजींसारखे चांगलं नेतृत्व जे बी जे पीमध्ये काम करतं त्यांनी चांगली साथ दिली आणि असंख्य आमचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी सर्वांनी उत्कृष्ट कामगिरी केली आणि या खेपेला त्याच्यामुळे लीड वाढले. दर खेपेला मी एकाहत्तर हजार मतांनी एकाहत्तर हजार सुमारे मला ॲव्हरेज मतं मिळतात. या खेपेला मतदान जास्त झालं आणि ते मला वाटतं ऐंशी हजारच्या पुढे हे मतं गेलेले. आणि हे श्रेय ह्या सर्व तरुण मंडळींचं आहे, त्यांच्या संघटन कौशल्याचं आहे आणि मुख्य म्हणजे सावंतवाडीच्या जनतेचा जो विश्वास आहे तो त्यांनी कायम राखला. तुम्ही आता सुद्धा बाजारातून येताना बघितलं असेल की आपल्या घरातला एक मनुष्य आमदार झाला ही भावना त्यांची असते आणि ती अटॅचमेंट माझी नेहमी राहिलेली आहे. मला जास्त आनंद झाला तो निलेशजींनी. निलेशजींनी अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये विजय खेचून आणला आणि वैभव नाईकसारख्या एका दिग्गज आमदाराला हरवणं सहज आणि सोपी गोष्ट नव्हती, कारण ते सातत्याने फिरत असतात, लोकांमध्ये असतात. नितेशजी तर निवडून येणारच होते, त्यांची चांगला संपर्क त्यांचा, ते विद्यमान आमदार.
आणि त्यामुळे एकंदरच संपूर्ण कोकणामध्ये चांगलं असं यश हे शिवसेनेला मिळालेलं आहे, भाजपला मिळालेलं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारस कोण याचं उत्तर हे जनतेने मतपेटीतून दिलेलं आहे. आता त्यांना काहीही बोलता येणार नाही, कारण बाळासाहेबांची स्वतःची इच्छा होती की माझा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि त्या शिवसैनिकाने अशी एक अलौकिक कामगिरी करून दाखवली की त्यांच्या नेतृत्वाखाली झालेली ही निवडणूक त्यांनी एक हाती जिंकून दाखवली. बरोबर, अर्थात समर्थपणे फडणवीस साहेब होते आणि या दोघांची जी जोडी आणि त्यांचं जे इक्वेशन आहे त्याच्याबद्दल वर्णन करता येणार नाही. गेल्या अडीच वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्राला एका विकास पातळीवर नेऊन ठेवले. त्यानंतर अजितदादासुद्धा आमच्यामध्ये सामील झाले, त्यांनी चांगला परफॉर्मन्स आणि लोकसभेमधलं अपयश पूर्णपणे धुवून काढलं आणि चांगलं असं यश या निवडणुकीमध्ये मिळवलं. आणि आपण एक तरुण उभरतं नेतृत्व आहे हे सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि आता आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. खासदार आणि तिन्ही आमदार हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकाच पक्षाचे आहेत, म्हणजे महायुतीचे, आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला विकास करायलाच लागेल आणि तो इथं सहा महिने एक वर्षात करायला लागेल, ते आम्ही निश्चितपणे करू. आणि एकच सांगतो, अनेक वेळा अशा मुलाखती देत असताना अनावधानाने कोणाची तरी नावं राहून जातात, कोणी रागवण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी काम केलेलं आहे. माझ्या तर सर्व सहकाऱ्यांची नावं मी घेतलीच नाही. ज्यांनी उत्कृष्टपणे निवडणुकीची यंत्रणा आखली, जे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, तालुकाध्यक्ष आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, कुठल्याही अपेक्षा न ठेवता, कुठलाही मानपान न ठेवता एका होस्टच्या भूमिकेमध्ये ते सातत्याने वार वावरले. त्यामध्ये अनेक लोक आहेत, म्हटलं एखादं नाव घेतलं तर अनेक लोक नाराज होतात. हे सगळी तरुण मंडळी आहेत ज्यांनी आता पक्षाची धुरा आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि आमच्या युवा सेनेने कमालीचं काम करून दाखवलं. म्हणजे ते लोक रात्रंदिवस काम करत होते आणि पुढच्या काळामध्ये ज्याला आपल्याला जनतेला न्याय द्यायचा त्याला युवा सेनेचं खूप मोठं काम या क्षेत्रामध्ये होईल. कारण माझ्या अनेक योजना या सर्वसामान्य लोकांना न्याय देणाऱ्या असतात, त्यांना रोजगार देणाऱ्या असतात, महिलांना रोजगार देणाऱ्या असतात आणि याच्यामध्ये चांगलं असं काम ही युवा मंडळी करून दाखवतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये सूरज परब आहेत, विद्या परब आहेत, असंख्य आमचे कार्यकर्ते आहेत. सूर्याजींसारखा एक चांगला कार्यकर्ता आहे, नव्याने आलेले आमच्याकडे शेवळ्याचे परब आहेत, अनेक असंख्य लोकांची नावं घेता येतील. जसं या सिनियर लोकांनी जी कामगिरी केली तशीच युवा सेनेसुद्धा आमची चांगली काम करते, तशीच भाजपच्या युवा सेनेचं चांगलं काम केलं आहे. आमच्या महिला आघाडीने तर अक्षरशः माझा मतदारसंघ पिंजून काढला, कारण मी तर इथं येऊ शकत नव्हतो, माझ्यावर अनेक जबाबदाऱ्या होत्या. त्याला ही जबाबदारी महिला सेनेने आमच्या केली. बी जे पीच्या महिला सेनेने चांगली कामगिरी केली. आमच्याकडे सीता सावंत होत्या, मोरे मॅडम होत्या, गोवा असंख्य त्यांचे सहकारी, सगळ्यांची नावं मी घेऊ शकत नाही. हीच कामगिरी बी जे पीच्या सुद्धा सेनेने कोरगावकर मॅडमच्या नेतृत्वाखाली करून दाखवली आणि सगळ्यांचे टीमवर्क हा परिणाम होता की ज्या लोकांनी माझं डिपॉझिट जप्त करायच्या बढ्या मारलेल्या होत्या त्यांच्या दोघांच्या एकत्रित मतापेक्षा कितीतरी अधिक मतं मला स्वतःला मिळाली आणि त्याच्यामुळे कोणी उपटसंभाने यावं आणि इलेक्शन लढवावं अशी परिस्थिती लागली राहिलेली नाही. लोक कोण कसं आहे हे ओळखतात आणि त्याच्यामुळे एका उमेदवाराने पराजयाची हॅट्रिक केली. आणि दुसऱ्याचं कौतुक मला असं आश्चर्य वाटतं, मीडियावर केलं जात होतं. एक मीडिया असा आहे की कोणाला आपण विकत घेतलं जावं. आणि मला जर माझ्या ओळखीची लोक आहेत, मला आश्चर्याचा धक्का बसला, कधी एवढी अपक्षाला मतं मिळेल नाही असं म्हटलं. सुरेश दळवीने, ज्याला आमच्याकडे फक्त दीड लाखाचा मतदारसंघ होता, त्याला तीन तीस हजार मतं मिळून दाखवलेली होती. हे तर नुसती पैशाची चमक दमक आणि हे होते. त्यांनी जर खरं काम करून अपक्षाने मिळून दाखवलेलं आहे. आणि जे अनाऊन्सर होते ते सुद्धा सांगत नव्हते, म्हणजे कोणाच्या तरी अंगात हवा भरायची आणि सोडून द्यायची. याचा त्रास आम्हाला सगळ्यांना हवा हवा एक दिवशी निघून जाते, पण आम्हा सगळ्यांना लोकांना तो त्रास होतो. आता ते दोन लाखाचे फटाके आणि ट्रकभर मागवलेला
रिटर्न जाणार.
मला काही कोणाचं कोणाला हिनवायचं नाही आहे, पण राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर कोकणात कधीच गेलेलं नव्हतं. ते ह्या इलेक्शनमध्ये गेलं. एक तरुण पिढी बर्बाद होण्याची शक्यता होती, तिला मी वाचवू शकलो. हे मला ह्या निवडणुकीमधलं सगळ्यात मोठं यश मी मानतो. आणि जे लोक बाहेरून येतात आणि केवळ स्वार्थासाठी राजकारणामध्ये असतात त्यांनी आता तरी याच्यामधून धडा घ्यावा, आपल्या मूळ गावी परत जावं. सावंतवाडी त्यांना कधीही स्वीकारणार नाही. त्याचा क्लिअर कट मेसेज मी का बोलतोय, गेले सहा महिने वर्षभर माझ्या बदनामीचा एक षडयंत्र या लोकांनी रचलेलं होतं. स्वतः त्यांचं कॅरेक्टर अतिशय खराब असतं, त्यांनी माझ्यासारख्या माणसाबद्दल बोलणं हे सुद्धा पाप आहे. आम्ही आमच्या घरची सगळी श्रीमंती सोडून त्या राजकारणाला स्वतःला झोकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की आज लोकांचं प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे म्हणून मी तरुण जाऊ शकलो, नाहीतर कठीण अशी परिस्थिती निर्माण करून ठेवलेली होती. आणि त्याच्यामुळे मी असं देवाकडे प्रार्थना करतो की असे लोक कोणालाही लागू नये.
बाई राज्य.